विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहे. या कार्यक्रमाचा हा एकशे अठ्ठावीसावा भाग असेल. या कार्यक्रमासाठी नागरिकांनी आपल्या सूचना आणि विचार येत्या अठ्ठावीस तारखेपर्यंत एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या निशुल्क क्रमांकावर, माय जीओव्ही ओपन फोरमवर किंवा नमो ॲपवर नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलंय. बुलढाण्यातील खामगाव इथल्या सभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी, कामगार, व्यापारी आणि सर्वसामान्यांसाठी विकासात्मक निर्णय घेत राहू असं आश्वासन दिलं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार चेतना शर्मा यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्यासाठी सभा आणि बैठका घेत आहेत. भारतासारख्या विविधतेनं नटलेल्या देशासाठी विधिमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायपालिका अशा अत्यंत प्रभावी आणि परिणामकारक शक्तिस्थळांची देणगी डॉक्टर बाबासाहेबांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून आपल्याला दिल्याचं प्रतिपादन राज्याचे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे यांनी केलं. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घर घर संविधान कार्यक्रमाअंतर्गत नागपुरात आयोजित करण्यात आलेल्या भव्य रॅलीच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. संविधान हे आपल्या स्वातंत्र्याचे संरक्षक आणि अस्मितेचं प्रतीक आहे असं प्रतिपादन Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे संस्थापक अध्यक्ष, I I M Jammu आणि एन I T श्रीनगरचे अध्यक्ष तसंच इंडो फ्रेंच सीईओ फोरमचे सदस्य पद्मश्री डॉक्टर मिलिंद कांबळे यांनी केलं. ते महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात संविधान दिनानिमित्त आपले संविधान आपला स्वाभिमान या अंतर्गत आणि संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आज आयोजित भारतीय संविधानाचे लोकशाहीतील योगदान या विषयावरील व्याख्यानात मुख्य अतिथी म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू प्रोफेसर कुमुद शर्मा होत्या. विदर्भ साहित्य संघातर्फे देखील संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत आणि डॉक्टर आंबेडकर अध्यासनाचे प्रमुख डॉक्टर प्रदीप आगलावे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सीताबर्डीच्या ग्रंथ सहवास इथं आयोजित या कार्यक्रमात डॉक्टर प्रदीप आगलावे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. गडचिरोली जिल्ह्यात आज संविधान दिनी विश्वरत्न युथ फाउंडेशनच्या वतीनं शहरातून बाईक रॅली काढण्यात आली. गोंडवाना विद्यापीठाच्या वतीनं भारतीय संविधान राष्ट्र उभारणीचा पाया या विषयावर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर पूरण मेश्राम यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं. कुलगुरू डॉक्टर प्रशांत बोकारे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. सामाजिक न्याय विभागाच्या वतीनंही देखील कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.